नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एक नव्या ब्लॉगमध्ये. माझ्या मागे जी तुम्ही पाहत आहात ही हॅरी पॉटरची जी फिल्म आहे त्याच्यामध्ये जी ट्रेन दाखवलेली असते ती ही पहा माझ्या मागे दिसते ती. हे पहा मंडळी, सकाळचं view. Good morning from York. आपण आहोत इंग्लंडच्या यॉर्क सिटीमध्ये आणि आजचा हा आपला दुसरा दिवस आहे. आता आपण निघालेलो आहोत ब्रेकफास्ट करण्यासाठी. सीगलचा आवाज ऐकते का तुम्ही? हे बघा पक्ष्यांचा आवाज. हो हो. आणि हा व्ह्यू आहे आमच्या रूममधून. छोटीशी बाल्कनी आहे, फायर एक्झिट आहे. This is breakfast.
To get serving stuff.
Breakfast for today. This is a nice breakfast. ब्रेकफास्टसाठी आलेलो आहोत आपण.
मंडळी, आपला कोच प्रवास सुरू झालेला आहे. इंग्लंडमधील नॉर्थ शोर या शहरातील दोन अतिशय सुंदर अशा ठिकाणी. चला तर मग तुम्ही माझ्याबरोबर या प्रवासामध्ये सहभागी व्हा.
शेती आहेत त्यांची. लांब तुम्हाला इथे ते शिप बसलेले दिसतात का? मेंढरं आहेत, मेंढरं.
मंडळी, तुम्ही अमेरिकेतील न्यूयॉर्क सिटीचे नाव ऐकलंच असेल, तर ते नाव याच इंग्लंडमधील यॉर्क या सिटीवरून पडले आहे बरं का. आपण पोहोचलेलो आहोत बेवले या छोट्याशा गावामध्ये. हे माणसांच्या चेहऱ्याचे मुखवटे घराबाहेर का लावले आहेत हे मला काही समजले नाही. हा चहाचा डिस्प्ले आवडला का तुम्हाला? चहा टपरीवरचा आहे बरं का.
सुंदरसं चर्च आहे.
या टाउनला मार्केट टाउन सुद्धा म्हटले जाते.
Look, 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 Preeti. It's very pretty. Look at that.
Oh, this is very nice.
Oh, very, very nice.
What can I say? Oh, different type of beads. आपण आलेलो आहोत यॉर्कमधील हिडन मार्केट पाहण्यासाठी.
या मार्केटमध्ये मी काही खूपच आकर्षक आणि इंटरेस्टिंग अशा युनिक वस्तू सुद्धा पाहिल्या. रेल्वेच्या छोट्या स्टीम इंजिन मॉडेलने माझे लक्ष वेधले आणि लक्षात आले की आत्ता वेळ झालेली आहे रेल्वेच्या स्टीम इंजिनमध्ये बसण्याची. म्हणून मग मी माझा मोर्चा स्टीम इंजिनच्या प्लॅटफॉर्मकडे वळविला.
So we are on the train.
North Yorkshire Moor असे या रेल्वेचे नाव आहे. ही रेल्वे दुनियाची सर्वात महान विरासत रेल्वे आहे आणि त्यामध्ये बसण्याचा, त्याचा अनुभव घेण्याची संधी आज मला मिळाली. ही रेल्वे म्हणजे एक ओपन म्युझियमच आहे. यामध्ये तुम्ही पाहत आहात ब्रिटिशांच्या जुन्या रेल्वेचे डबे की जे आता वापरत नाहीयेत, पण ते म्युझियमच्या स्वरूपामध्ये आपण पाहू शकतो. आता आपण निघालेलो आहोत गॉटलंड या छोट्याशा गावाला भेट देण्यासाठी. इंग्लंडच्या कंट्रीसाईडचे हे दृश्य अगदी विलोभनीय आहे, डोळ्यांना सुख देणारं आहे. इथलं निसर्ग सौंदर्य अगदी पाहण्यासारखे आहे. मला विंडो सीट न मिळाल्यामुळे उभं राहून असं माझं व्हिडिओ शूटिंग सुरू होतं. ह्या गोऱ्या आजी आमच्या सहप्रवासी आहेत.
माझ्या मागे जी तुम्ही पाहत आहात ही हॅरी पॉटरची जे फिल्म आहे त्याच्यामध्ये जी ट्रेन दाखवलेली असते ती ही पहा माझ्या मागे दिसते ती. हे यॉर्कमधलं छोटंसं गाव आहे आणि मला इथे खूप फॅन्टॅस्टिक एक गोष्ट दिसलेली आहे. हे पहा, दुधाची केटल. हे पहा, सुंदर. हे मंडळी बस स्टॉप आहे बरं का. ह्या छोट्याशा गावातलं ग्लॉथिक नावाचं हे एक गाव आहे.